कोपरगाव महसूल प्रशासनाच्या वतीनं महामानव विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंतीनिमित्त अभिवादन करत सर्व जनतेला जयंतीच्या शुभेच्छा देण्यात आल्या. जगभरात 14 एप्रिल विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची 134वी जयंती मोठ्या उत्साहाच्या वातावरणात साजरी होत असून शहरासह तालुक्यात देखील भीमजयंतीचा उत्साह बघायला मिळाला. शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मारकावर सकाळपासूनच मोठ्या संख्येनं जनसमुदाय अभिवादन करण्यासाठी येत होता. कोपरगावचे तहसीलदार महेश सावंत यांनी महसूल प्रशासनाच्या वतीनं विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करत अभिवादन करत जनतेला जयंती सोहळ्यानिमित्त शुभेच्छा व्यक्त केल्या. यावेळी नायब तहसीलदार कुलथे, सर्व अधिकारी, कर्मचारी, भीमसैनिक उपस्थित होते. पोलीस निरीक्षक भगवान मथुरे, मुख्याधिकारी सुहास जगताप आणि तहसीलदार महेश सावंत यांनी यावेळी प्रतिक्रिया व्यक्त केल्या.
जय भीम. महामानव घटनेचे शिल्पकार, आपल्या सर्वांच्या माननीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना वंदन करतो आणि आजच्या या पवित्र दिनी सर्व कोपरगाववासियांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीनिमित्त शुभेच्छा देतो. जय भीम.
महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंतीनिमित्त प्रथमतः मी महामानवास विनम्र अभिवादन करतो आणि समस्त कोपरगावकर वासियांना जयंतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीनिमित्त सर्व कोपरगाववासियांना आणि सर्व नागरिकांना, प्रशासनातील अधिकाऱ्यांना, लोकप्रतिनिधींना, सर्व मीडियाच्या प्रतिनिधींना आणि सर्वसामान्य नागरिकांना माझ्या मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा.
तसेच एसएसजीएम महाविद्यालय कोपरगावच्या वतीनं जय भीम पदयात्रा काढत विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना जयंतीनिमित्त अभिवादन करण्यात आलं. या पदयात्रेला एसएसजीएम महाविद्यालयापासून सुरुवात झाली. ही पदयात्रा येवला रोड, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे स्मारक मुख्य मार्गावरून जात विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पूर्णाकृती पुतळा स्मारक येथे सांगता करण्यात आली. पदयात्रेत रयत शिक्षण संस्था जनरल बॉडी सदस्य ॲडव्होकेट संदीप वरपे, महाविद्यालयाचे प्राचार्य प्रोफेसर डॉक्टर माधव सरोदे, तसेच सांस्कृतिक विभाग प्रमुख डॉक्टर बाबासाहेब शेंडगे, कला वाणिज्य आणि विज्ञान विभागाच्या तीनही शाखांचे उपप्राचार्य, एनसीसी विभाग प्रमुख डॉक्टर चंद्रभान चौधरी, राष्ट्रीय सेवा योजना प्रमुख डॉक्टर बंडेराव तऱ्हाळ, कार्यालयीन अधीक्षक सुनील गोसावी, तसेच सर्व प्राध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर सेवक आणि विद्यार्थी विद्यार्थिनी मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. यावेळी ॲडव्होकेट संदीप वरपे, महाविद्यालयाचे प्राचार्य माधव सरोदे यांच्या हस्ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करण्यात येऊन अभिवादन करत उद्देशिकेचे वाचन करण्यात आलं. S9 मीडियासाठी प्रतिनिधी युसुफ रंगरेज, कोपरगाव.